जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त मोजे मायणीकरांचे पारंपरिक ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये कोणकोणते नामवंत नंदी पळताना पाहायला मिळणार, तसेच कोणकोणते नामवंत नंदी नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार याची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूरच्या नावाने मुळशी केसरी तसेच मायणी मैदानात देखील चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळणार, तसेच गट क्रमांक किती असणार याची देखील अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये दादा सरकार यांच्या नावाने पाच चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये, गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये, गट क्रमांक सहामध्ये, गट क्रमांक आठमध्ये, गट क्रमांक बावीसमध्ये. तर मित्रांनो, दादा सरकार यांचे जे नंदी आहेत पक्षा किंवा सर्जा या पाचीपैकी एका गटामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतात. उर्मिलाताई यांच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक चारमध्ये, गट क्रमांक एकोणतीसमध्ये व गट क्रमांक चौपन्नमध्ये. तर मित्रांनो, उर्मिलाताई यांचा अर्जुन किंवा राजा आपल्याला गट क्रमांक चारमध्ये किंवा गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. चितईकरांचा वॉन्टेड आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. कारकिलकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मादय मुर्टीकरांचा शिखर आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गारेवाडीच्या सर्जाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक सव्वीसमध्ये व गट क्रमांक पस्तीसमध्ये. तर मित्रांनो, गारेवाडीचा सर्जा आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. स्वराज आठशे पंचावन्न यांच्या नावाने देखील गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे धामनेरकरांचा स्वराज आपल्याला गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. नेमगावकरांचा सावकार आपल्याला गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. एम एम नाना यांच्या राजाच्या नावाने देखील गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक पाचमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे एम एम नानांचा राजा देखील गट क्रमांक त्रेपन्नमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. लोणंदकरांचा भावरे आपल्याला गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शिरसवडीची रायफल आपल्याला गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस आपल्याला गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे.
खरसुंडीकरांच्या बाब्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये व गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये. तर मित्रांनो, खरसुंडीकरांचा बाब्या या दोन्हीपैकी एका गटामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये व गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ डुमा यांच्या द्वादश हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये व गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मुळशी केसरी मैदानामध्ये बकासूरच्या नावाने गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक चौतीसमध्ये बकासूर पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.